श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता आषाढ महिना सुरू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये आपण कुलदेवीची ओटी भरणे याला खूप महत्त्व आहे, कारण की कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही, तसेच कोणतंही संकट हे आपल्यावरती येत नाही. आपण जिथे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तिथे जाऊन देखील ओटी भरू शकता, पण आपल्याच्याने तिथे जाणे शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरीच कुलदेवीची ओटी कशी भरावी, तसेच मूळ स्थानी जाऊन ओटी कशी भरावी, तसेच ओटीमध्ये कोणतं साहित्य असणं गरजेचं आहे याच्याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा. तसेच तुम्ही Allrounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका की जेणेकरून आपल्या कुटुंबावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा नक्कीच असेल. तर आपण कुलदेवीची ओटी आषाढ महिन्यामध्ये किंवा अगदी मंगळवारी किंवा शुक्रवारी भरली तरी पण चालेल. कोणत्याही एका वारी तुम्ही आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी आपण घरीच भरायची आहे. तर त्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळ करून आपण स्वच्छ कपडे वस्त्र परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे आहे. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्यावरती लाल कपडा हा ठेवायचा आहे. नंतर आता आपली जी काही कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर तो देखील तुम्ही ठेवू शकता. आणि जर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असते तर ती जरी ठेवली तरी पण चालेल. आपण कुलदेवीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अखंड अक्षदा अर्पण करायचे आहेत. तसेच आपण या दिवशी मखाण्याची खीर देखील बनवायची आहे. मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तांदळाची खीर देखील बनवू शकता किंवा तुम्ही अगदी खडी साखर जरी माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल. पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचे आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवता ते ठेवले तरी पण चालेल, फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा. त्यामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य काय घ्यायचं आहे? मग देवीला अर्पण करण्यासाठी आपण सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यामध्ये अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा? तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्यतो तरी शक्य असेल तर हिरवा रंग हा तुम्ही आवर्जून घ्यावा, कारण की आषाढ महिना हा पूर्ण हिरवाईने भरलेला असतो आणि या काळामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आता आपण जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील अटॅच असतो, पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आहे.
आणि त्यानेच आपल्याला ही ओटी भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला घ्यायचे आहे तर ते गहू. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर आपण जास्त प्रमाणामध्ये होतो. जर गहू नसेल तर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपण नारळ देखील ठेवायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास मदत होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे आपण भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहे. त्यासोबत आपण एक हळकुंड देखील घ्यायचं आहे. शक्यतो तरी आपण घेताना लेकूरवाळी हळकुंड घ्यायचं आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तर तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळी हळकुंड मिळालं तर आवर्जून तेच हळकुंड तुम्ही घ्यायचं आहे. म्हणजे एक हळकुंड असतं आणि त्याला आणखीन दुसरा एक छोटासा कोंब फुटलेला असतो, त्याला लेकूरवाळी हळकुंड असं म्हणतात. त्यानंतर आपण एक फळ घ्यायचं आहे. मग सीझनेबल कोणतंही फळ घेऊ शकता किंवा जर 5 फळे घेणे शक्य असेल तर 5 फळे घेतली तरी पण चालेल. तसेच आपण जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक असेल, खोबरं असेल तर याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छ आपल्याला घ्यायचं आहे. आपण गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणे देखील गरजेचं आहे. किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुले घेतली तरी पण चालेल. मग गुलाबाची फुले घेऊ शकता किंवा सफेद फुले घेतली तरी पण चालेल. आपल्याला त्या ओटीवरती दानदक्षिणा देखील ठेवायची आहे. मग 11 रुपये किंवा 51 रुपये तुम्ही दानदक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण 6 हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहे. आता या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या बांगड्या काचेच्याच बांगड्या घ्यायच्या आहे आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्याव्या, कारण की हे जे काही ओटीचं सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाही. मोठ्या बांगड्या असतील तर त्या एखाद्या महिलेला देखील उपयोगी पडतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही हिरव्या मोठ्या 6 बांगड्या घ्यायच्या आहेत. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे 16 शृंगाराचं साहित्य देखील माता लक्ष्मीला घेऊ शकता. मग टिकली असेल, नेलपेंट असेल, इतर काही वस्तू 16 शृंगाराचे असतील, मग नथ असेल, जोडवी असतील तर या वस्तू देखील आपण घेऊ शकता. पण 16 शृंगाराचं साहित्य घेणं जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरी पण चालेल. मग एक टिकलीचं पॉकेट घेतलं तरी पण चालेल. पण आपल्याला 16 शृंगारापैकी एक साहित्य आपल्याला ओटीमध्ये हे घ्यायचंच आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल हे घ्यायचं आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असे म्हटले तर तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल. किंवा जर ते शक्य नसेल तर तुम्ही 2 विड्याची पाने घ्यायची आहे आणि 2 सुपारी घ्यायची आहे. आता आपलं ताट पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षदा या ठिकाणी ठेवायच्या आहे, कारण की एखादं साहित्य जरी आपल्याकडून राहिलं तर अक्षदा त्या पूर्ण करतात असे म्हणतात. मग अक्षदा या अखंड असाव्यात. आता जी काही महिला ओटी भरणार आहे त्या महिलेने त्या ओटीवरती प्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे.
आता आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. मग जी पण तुमची kuldevi असेल, मग रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही kuldevi असो, आपण म्हणायचं आहे, हे kuldevi, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा स्वीकार कर, असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे. तसेच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण देखील करायचे आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहात असे आपण मनामध्ये गृहीत धरायचे आहे आणि आपण देवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकले असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही माफी मागायची आहे. आता ही ओटी अगदी आपण या मंगळवारी किंवा अगदी शुक्रवारी देखील भरू शकता. मग आषाढ महिन्यातील कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची आहे. या दिवशी अगदी तुम्ही सुवासिनीचं जेवण देखील ठेवू शकता. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे कुलदेवीचं ओटीचं सामान आपण देवीपुढे ठेवतो, नंतर त्याचं काय करायचं? तर आता हे जे काही साहित्य आहे ते जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाल तेव्हा तुम्ही तिथे कुलदेवीला हे अर्पण करू शकता. किंवा अगदी आपल्याला तिथे जाणे शक्य नसेल तर अशा वेळेस आषाढ महिन्यातील कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा मंगळवारी शुक्रवारी शक्य नसेल तर कोणत्याही वारी तुम्ही एखाद्या सुवासीन महिलेला बोलवायचं आहे, तिची ओटी आपण भरायची आहे. आता तुम्हाला अगदी त्या महिलेसाठी जेवण बनवणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तिला जेवण्यासाठी देखील बोलवावं आणि त्या महिलेची ओटी देखील भरावी. पण अशाच महिलेची ओटी भरा की ती महिला त्या ज्या काही वस्तू आहे तर त्या वस्तूंचा वापर करेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही ओटी भरता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्यावरती देखील कुलदेवीचा आशीर्वाद राहील.